तर आजपासून लाणीला सुरुवात चाललोय लाणी करायला. पहिलाच दिवस आहे, डायरेक्ट शेतावर भेटू आपण. तर आलो शेतावरच्या घरावर, नाश्ता करायला लागलोय. मम्मीने आलूवडे आणलेत, चाललोय आता कापायला. हबीबी कम टू फार्म हाऊस.
त्या दोन लाखाचं काम दोन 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 कोटीचं. त्यामुळे मला काय मग त्याला बोलणं पण बरं वाटत नाही. त्याला काम दिलं ना त्यांनी.
आपलं कापायला पेटा कसा वाटतोय माझा
तर
बघा, एवढा कापून झालाय. आम्ही इथे चौघच आहेत, पप्पा, माई, मम्मी.
आणि सुरुवात कितीला केली ते पण सांग.
सुरुवात आता अर्धा तास झालेत केले आम्ही. दुपारचा उरूम झालेला आहे. चाललोय आता आपल्या घरात शेतावरच्या. बघा एवढा कापला आम्ही चौघांनी. येस.
इथे घराघरा जाण्याची तयारी चालू आहे गवतामुळे.
ही ही बोर पूर्ण तोडा आणि त्याला.
आम्ही त्या बाहेर बोलून कापायला बोलवून जाऊ दे, चल काय करतो नंतर येऊ नको, भात कापून येऊ नको.
या फुलांना तुम्ही ओळखत असाल तर कमेंट्स करा. आपण मागच्या व्लॉगमध्ये बघितलाय तो कणगा बघा, असं करून ठेवल्यावर असं म्हणतात घरातला कणगा पूर्ण भरून जातो. तर आपण आवनीमध्ये जो कणगा दाखवलेला आवनी करताना तो आपण कापूयात आता.
मनीष कांबळी बनवलं होता.
तर आता सनसेट होत आहे आणि पहिल्या दिवसाची सुट्टी झालेली आहे. बघा आम्ही चौघांनी एवढा कापला आहे.
जय जवाहर.
दिल की उम्र है तुमसे मिलने की बात है दिलबर ओ दिलबर दिलबर पायरी एक एक चढताना आई नाव तुझं होटान नाही सुध मला कणाची भरला रूप तुझं डोल्यानं आलं पायासी आय तुझे घे मला पदरान ग पालखीला नाचीन गुलाल उधळू इच्छा आहे दरवर्षाची.
तल्यात पाणी डुल त्यावर कमल फुल.
Welcome to हबीबी. आज दिवस क्रमांक दुसरा लाणीचा कापायचा आहे, चाललो कापायला. तर आता दुपारचा दुसऱ्या दिवसाचा उरूम झालेला आहे आणि एवढा कापून पडला आहे. दुपारचा उरूम झालेला आहे आणि बघू शकता मागे आम्ही एवढा कापला. आज दोन माणसं होती म्हणून थोडा जास्त झाला आहे. चला आता चाललो शेतावरच्या घरात. एवढा कापला आज होतो आम्ही पाच जण.
हाय करा, टाटा करा तसा.
इथून पण एवढा कापलाय.
करा हाताचा.
हाय करा, हाय करा.
नाही, तो असा ठेव, असा असा ठेवतो तो. असा.
तर आज एवढा आहे पट्टा चालवला, अजून एवढा बाकी आहे. तर आज लाणीचा दुसरा दिवस आणि ही काठी दिसते तिथून आम्ही सुरुवात केलेलं. आता एवढं घेतलं आणि ते काकू आणि वहिनी होत्या त्या, त्यांनी पण त्याच काठीपासून सुरुवात केलेला आणि
माहीत माहिती नाच माहिती.
त्यांनी पूर्ण तिथलं एंडपर्यंत त्यांनी कापलेलं आहे. भरपूर बाकी आहे अजून. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. आज जास्वंद तुमच्यासाठी. एवढा कापून पडलाय बघा, अजून भरपूर बाकी आहे. आज दिवस क्रमांक तिसरा लाणीचा. मम्मी
एवढ्या नका ना ठेवू.
काल ठरवलेलंच रूमच्या आधी भरपूर मोठा भाताचा पट्टा कापून काढायचा होता आणि तो आम्ही आता त्याच्या एंडला पोचलेलो आहे. थोडंसंच बाकी आहे कापायचं, नंतर आम्ही उरूम घेऊ. तर लवकरच भेटतो हे सगळं कापल्यावर, कापून झाल्यावर.
विश्रांती घेऊ.
Bye bye. शेवटचा कापलेला भात माझ्या हातात आहे आणि पूर्ण कापून झालेला आहे हा पट्टा. नमस्कार मंडळी, आज तर आम्ही भरपूर कापलंय. आम्ही सहा जण माणसं होतो. भरपूर अख्खा पट्टाच्या पट्टा, मोठाच्या मोठा भात कापून टाकला आज. आता मधली सुट्टी घेतोय, जरा आराम करू आपल्या शेतावरच्या घरात आणि मग इकडचा पट्टा कापायला सुरुवात परत. चला बाय बाय, नंतर भेटू. तर पुन्हा एकदा उरुंबानंतर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा तिथून ती पिशवी ठेवल्यात, तिथून मी कापलो आणि हा पट्टा पूर्ण हा पट्टा पूर्ण आता चालवतोय त्या बांधापर्यंत आणि नंतर सुट्टी घेणार आहे. मम्मी पप्पा ती पात चालवायला लागलेत, माई पण आणि मीही.
थोडंसं अजून भरपूर त्या बांधापर्यंत पोचलो का मग काम थांबवायचं आणि घरी. सनसेट व्हायला लागलाय. हे बघा, एवढा पट्टा मी चालवत होतो आणि एवढा ते बांधापर्यंतच थोडा बाकी होता. आता वाजलेत सहा आणि मी कापलंय एवढं. ती पिशवी ठेवले, तिथून मी कापत आलोय ते इथपर्यंत. आता हे राहिलंय ते उद्या बघू. थोडंसं भात बाकी आहे माझ्या वाटणीचं. आणि इकडे मम्मी पप्पा अजून कापतायत, ते पण भरपूर मोठी पात चालवत होते भाताची. आता आम्ही निघू शेतावरून. Tata bye bye. सहा वाजून तीन मिनटं झालेत. दि आज आहे लाणीचा तिसरा दिवस, तरी पण मम्मी आणि माई भात कापताना सुंदर सुंदर. हा कोपरा त्यांना काढूनच जायचा आहे पूर्ण, अशी मम्मी बोलत होती. अजून एवढा बाकी आहे, ते बघू उद्या झालं तर ठीक, नाहीतर अजून एक दिवस जाईल आणि अजून एक परत बांधायला अजून एक दिवस, म्हणजे असे अजून दोन तीन दिवस आमची लाणी आहे. माई कापताना भात भात बोललोय हा. तर बघू शकता आता वाजलेत सहा वाजून आठ मिनिटं संध्याकाळचे, तरी सुद्धा मम्मी आणि माई भात कापताना. तर सकाळचे सहा वाजलेत तरी पण मम्मी आणि माई काम करताना, वा वा, खरंच मानलं पाहिजे या दोघांना. सुंदर. म्हणजे या कोपरा काढायच्या उद्देशाने इथे थांबलेले दिवस रात्र यांनी मेहनत केली. गेला चंद्र आला इथे डोक्यावर, तरी सुद्धा या काम करताना वा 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 वा. तर आज तिसऱ्या दिवसाचा शेवट करायला वाजलेत सव्वा सहा शेतावरच आम्हाला.
आला का नाही आला काय करणार?
आज आम्ही एवढा भात कापला. तर तिसऱ्या दिवसचा शेवट संध्याकाळी सव्वा सहा वाजता. Tata bye bye. आता चाललोय घरी.
जय जोहार.
हा आपला डोंगर. Bye bye. तर आज आहे आहे आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे आमच्या बाबांचा वाढदिवस. या.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. आमच्या बाबांना आम्ही केक घ्यायला आलोय. कोण आहे?
आम्ही बर्थडेला आलो.
आता उचक ना, तू दे चल आता धक्का.
अरे good morning.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. ए टाळ्या वाजवा ना.
फुलबिल काय बाबा?
बार बार दिल ये आए. अरे काय काय माणसं आहे ती? दो साल ये मेरी ये आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. नमस्कार मित्रांनो, आज आहे लाणीचा चौथा दिवस. चाललोय भात कापायला. दुपारचं वरून झालंय तरी पण मी चाललोय एकटा भात कापायला. एवढा कापलाय, थोडंसं तिकडं पट्टा राहिलाय. घामाघूम झालेलो आहे मी. बघा आता तेवढं थोडंसं राहिलंय आणि ही काठी दिसते तिथून थोडं राहिलंय. मग सगळं भात कापून होईल, मग बांधायला सुरुवात करायची. ते शेवटचा कापायचा राहिला आहे. तर सगळा कापून झालेला आहे. पप्पा भाताची पूजा करतायत.
माता लाणी सुखरूप होऊ दे, सगळं लक्षात ठेव. किती वाजले आता?
सव्वा पाच.
एक एका फेऱ्या टाकून देऊ आपण. अरे एक दोन फेरे.
हम्म. हो,
गावदेवी माता लक्ष ठेव.
गावदेवी माते की जय.
जय. लाणी सुखरूप होऊ दे. कुठल्या प्रकारे इकडा पिढा येऊ नको देऊ नकोस.
नमस्कार मित्रांनो, आज लाणीचा चौथा दिवस. भाऊ लागलाय बारवा बांधायला. बारा बांधायला सुरुवात झालेली आहे. पप्पा इथं कोवल्या जमा करतायत आणि मी हाव बारा वायाला.
किती होते बाहेर? किती होते? चार होतील का?
शेण गौरी आणलेस ना गौरी.
हां
हॅलो.
बस का? आणि बस का बंद करू? धर बंद करू का?
भाऊ
हां
हां
सुमित मलिक, वसंत भाऊ.
आता चालू झाले.
चालू झाला.
हो.
लाणीचा चौथा दिवस, सव्वा सहा झालेत. पंधरा भारे आपण वाहिलेले आहेत. बाबू, मी, वसंतदादा. आमचा वसंतदादा. तर लाणीचा दिवस क्रमांक चौथा, सगळं कापून पडलंय आणि पंधरा भाराचा भात वाहिला पण आपण.
बाबू ये ना, ते ना ए.
तर आज आहे लाणीचा पाचवा दिवस. माग बारा बांधायला लावलाय. हां, आता माझ्याकडे दाखव.
मी आज आहे लाणीचा पाचवा दिवस. आज टोटल मी दहा, आज दोन दिवसात मी टोटल दहा भारे वाहिलेत. चला तर भेटतो नंतरच. आज आहे लाणीचा पाचवा दिवस आणि हे आमचे मामा भारे बांधून देतात आणि उरवा रचायला पण मदत केलेली आहे मामांनी. असं करा. तर आता आहे लाणीचा पाचवा दिवस, मगाशी बोलल्याप्रमाणे. आणि एवढा भारा वाहून झालेले आहेत, एवढा बाकी आहे. तुझं नाव काय सांग बरं?
सुमित.
तुझं सांग. सांगा एका कधी.
प्रियंका, प्रतीक्षा, अश्विनी.
इकडं मामा मागं आहेत, भारे बा बांधून देतात. आता चाललो घरी.
प्रत्येकाची नावच सांगायला पाहिजे.
सहा वाजलेत. तो सांगितलं ना, माझं नाव सगळ्यांना माहितीच आहे.
झालं म्हणजे जशी ती बेंड होती तिला सरळ केली आपण, तिथे टाकी पॅनल लावून चालू नाही केली. चालू काय नाही होत तिथं आता त्या
तर आज आहे लाणीचा सहावा दिवस. अमूलचं प्रमोशन करतोय मी.
लागा जमा करायला लागलो ना, मग काय करायला लागला?
आज आहे लाणीचा सहावा दिवस. यो आमचा नरू शेठ, नरू शेठ या आपे बाबा
मोबाईलच्या मागे लागू नका, पटापट घ्या. अरे आम्ही पण टाकून चालू.
आम्ही पण टाकून फॉलो.
असा डायरेक्ट.
आज हे लाणीचा सहावा दिवस.
पप्पा शिकून मापतो ना, तर इकडून तू माप ना.
हे ऐका ना रे, एवढी माणसं आहेत.
हाय.
तिकडे कापाय पण लावलाय तात्यानी. आणि आम्ही एवढे भारी बांधलेत सत्तर पेक्षा वर. आता भारे व्हायचे आहेत आम्हाला.
जाऊ नाही तर उरी काय करायचं करा.
आता वाजले सव्वा सहा. आमचे टोटल भारे झालेत एकशे अठ्ठावीस. मला तर वाटतंय हा माझ्याकडचा शेवटचा भारा असेल.
हा.
तर पाहू आपण आता, बघतो का.
एकत्र का कोणा?
अरे अनिश.
तर आपण आहोत लाणीच्या शेवटच्या दिवसात. माझ्यासोबत आहेत गौरव काचरे, प्रणाली काचरे आणि हा आमचा उर्वा बघू शकता तुम्ही.
आपा कसं रे?
आणि हे इथं वरती चढलं ते आपा काचरे, श्री श्री आपा काचरे. नाही, ह्यो आमचा नरू भाऊ, ह्यो आमचा नरू भाऊ.
नाच.
एक डान्स दाखव, एक डान्स दाखवच. तेंबे तेंबे पाणी पड ग पाणी पड, पोशे आलो घराकड, तेंबे तेंबे पाणी पड. बाबांच्या घरात चला. ओके.
आतमध्ये ठेव ना चावी ते. तू काढ मग.
तर आमच्या आज बहिणीचा वाढदिवस आहे. ती इथं नाही आहे पण ती घरी आहे.
आता आम्ही
आता आम्ही चाललोय केक खायला.
केक आणायला.
केक आणायला का? आता आम्ही चाललोय केक आणायला.
पहिला केक आणायला.
नंतर तुम्हाला भेटतोय वज्रेश्वरी मातेचं दर्शन सुद्धा होईल या व्लॉग मध्ये.
ये!
आणि नंतर आमच्या बहिणीचा वाढदिवस
फ्लॅश पेटवा, फ्लॅश पेटवा, कारण की आपण आहोत जंगलात.
सेलिब्रेशन होणार आहे.
बघा इकडं सगळीकडे जंगल आहे. आता वाजलेत सहा वाजून पंचवीस मिनटं. सनसेट झालेला आहे. क्षितिजावर किती सुंदर छटा उमटलेली आहे बघा. अरे देवा, तिथं बादली आहे, ती घे जा माई. तर आमची लाणी झालेली आहे. बघा अख्खा मोकला शेत. आणि चंद्रमामा बघा कसा आहे चंद्रमामा. तर चाललो घरी.
तिथला बाटला घेतला का? नाही, तो तिकडेच आहे ना.
लाणीचा शेवटचा दिवस आणि झालेली आहे.
यांचा सगळ्यांचा कर फोटो. आमचा कण मोडला असतो ना, लाणी झालेली हे.
एकदा नाचून दाखव.
नाच ना रे बाळा, नाच.
तुळशीचं लग्न आहे आमच्या आईकडं. ही आमची आई नाही तर तुळशी आणि नवरा ऊस यांचं शुभविवाह योजले आहे. सर्वांनी उपस्थिती दाखवून शोभा वाढवावी अशी घरमालकाची विनंती आहे. इकडं घरमालक दुकरता वाता विघ्नाची उरी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती हो दर्शन माझे मन, शरण माझे मन.
आता सगळ्यांची नजर इकडे लागली हो.
यो बघ, ये वाकला, ये बला.
अरे आपण इकडे. या फुसका मार हे. अरे या फुसका मार हे. अरे या फुसका मार. हा या होता वाटतं.
Happy birthday to you, happy birthday dear Chiu, happy birthday to you.